आता 3 मार्च रोजी धाराशिव जिल्ह्यामध्ये एका महिलेवर, लहान मुलीवर, 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अतिशय दुर्दैवी गोष्ट. 4 मार्चला बीड येथील केज तालुक्यामध्ये एका तरुणीवर अत्याचार त्या ठिकाणी झाला. 3 मार्च रोजी भंडारा शहरामध्ये एका वकिलाने त्याच्या लहान मुलीबरोबर आलेली तिची मैत्रीण, तिच्यावर अत्याचार केलेला हा आपल्या सगळ्यांसमोर त्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्याचबरोबर 3 मार्चला गडचिरोलीमध्ये एका 23 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला. 5 मार्च रोजी मुंबईच्या जोगेश्वरी परिसरात एका 12 वर्ष अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार झालेला हा आपण सगळ्यांनी ऐकलेला आहे. 2 मार्च रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये 36 वर्षीय एका महिलेवर त्या ठिकाणी अत्याचार झाला. तसंच मंत्र्यांच्या मुलीला सुद्धा त्या ठिकाणी छेडछाड करण्याचा प्रयत्न झाला. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या अतिशय दुर्दैवी आहेत. त्याच्याचबरोबर पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडनं जी माहिती त्या ठिकाणी आलेली आहे, म्हणजे 2 महिन्यामध्ये 1 जानेवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत पुणे जिल्ह्यातून तब्बल 737 मुली आणि महिला या बेपत्ता आहेत. पुणे शहरातून 243, पिंपरी चिंचवडमधून 271 आणि पुणे ग्रामीणमधून 253, म्हणजे अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. तसंच जेव्हा गुंडांना वरदहस्त दिला जातो, गुंडांचा वापर हा लोकसभा आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सत्तेत असणाऱ्या पक्षांनी त्या ठिकाणी केला, तेव्हा गुंडांना असं वाटतं की आपण काही केलं तरी चालेल. तसंच शिरूर कासारमध्ये एका नेत्याच्या कार्यकर्त्यांनी एका तरुणांवर त्या ठिकाणी त्याचं मारहाण केली. त्याच्याचबरोबर लातूरच्या जानेफळ गावामध्ये सुद्धा मंदिरात जाण्या एक व्यक्ती गेला, त्याला तिथं मारहाण झाली. तसंच जालना जिल्ह्यामध्ये धनगर समाजाच्या एका कार्यकर्त्यावर तसंच महाशिवरात्रीच्या निमित्ताने त्या ठिकाणी मारहाण अतिशय वाईट पद्धतीची झाली. दौंडमधील लता दावडे, म्हणजे तिला वाघाली नाही तर बिबट्याली त्याच्यावर हल्ला केला असं म्हणण्यात आलं, पण तसं न असता त्याचा मर्डर झाला अशी त्या ठिकाणी मध्ये. अहिल्यानगरमध्ये जुन्या वादात 19 वर्षीय वैभव नायकवडे याच्यावर त्या ठिकाणी हल्ला झाला. म्हणजे भुजबळ साहेबांनी हा मुद्दा घेतला, अनेक आमदारांनी मुद्दा घेतला. हे जे काही विषय आहेत ते अतिशय घातक असे विषय आहेत आणि याच्यावर खऱ्या अर्थाने सरकारचं लक्ष वेधण्याचं काम हे आम्ही सर्वजण करणार आहोत.